जिल्हा परिषदेच्या विविध विभागातील एकूण एकशे तेरा रिक्त पदाकरिता बुधवारी जिल्हा परिषदेच्या पंजाबराव देशमुख सभागृहात वर्ग तीन आणि वर्ग चार या प्रवर्गातील विविध पदांची अनुकंप भरती प्रक्रिया पार पडली. मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, सामान्य प्रशासन विभागाचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर भरती प्रक्रिया पार पडली. बुधवारी झालेल्या अनुकंप भरती प्रक्रियेला जिल्ह्यातील अनुकंपधारकांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. एकूण रिक्त पदाच्या वीस टक्के अनुकंप भरती प्रक्रिया करणे आवश्यक होते. एकशे तेरा रिक्त पदासाठी झालेल्या या भरती प्रक्रियेमध्ये वर्ग तीन या गटातील अठ्ठावन्न जागांकरिता तर वर्ग चार या गटातील पंचावन्न जागांकरिता भरती प्रक्रिया पार पडली. यामध्ये कनिष्ठ लिपिक, परिचर, वरिष्ठ सहाय्यक, ग्रामसेवक, कनिष्ठ अभियंता, आरोग्यसेवक, कृषी सहाय्यक इत्यादी पदांच्या रिक्त जागा भरण्यात आल्या. सकाळी अकरा वाजतापासून भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली होती. भरती प्रक्रियेदरम्यान उपलब्ध जागांवर पात्रतेनुसार विविध पदे भरण्यात आली. पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्वतः जातीने लक्ष घालून पडताळणी केली आणि ज्या उमेदवारांची निवड झाली त्यांना शुभेच्छाही दिल्या. सध्या कुठलीही नोकर भरती नाही, परंतु अनुकंप भरतीच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना प्रशासनात येण्याची एक चांगली संधी मिळाली आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.